नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? तुळशीच्या लग्नाची तयारी चाललेली आहे, कारण ताजी दिवाळी बनवायची असते, शिळी दिवाळी नसते ठेवायची. तर मी इथे गव्हाच्या पिठाची बिस्किटं बनवलेली, तीळ घालून, सफेद आणि काळे तीळ घालून बनवलेली. आणि नंतर मग मी इथे करंजाचं पण साठ्याच्या करंजा बनवणार होती. दरवर्षी देवदिवाळीला म्हणजे तुळशीच्या लग्नाच्या टायमाला मी साठ्याच्या करंजा करते. तर इथे तूप आणि मैदा एकत्र मिक्स करून साठा बनवून घेते. असं एकदम नरम असं सॉफ्ट आपल्याला हे करायचं, पेस्ट करायची याची. घट्ट केली तर मग ते आपल्या साठ्याच्या करंज्या आहेत त्या फुटल्या जातात. म्हणून तर चांगले एकदम असं नरम पेस्ट करून घ्यायची आपल्याला ही साठ्याची. त्याच्यामध्ये अजून थोडं तूप घालते, थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून तर. आणि साठ्याच्या करंजा, खाऱ्या शंकरपाळ्या आणि बेसनचे लाडू थोडेसेच बनवलेले, म्हणजे 10-12 होतील एवढेसेच, कारण दिवाळीचे पण थोडे बाकी होते म्हणून तर. आणि आता हे चांगली अशी पेस्ट झालेली आहे, बघू शकताय, मस्त अशी मी पेस्ट ही तयार झालेली आहे. आता इथे करंजीचं जसं आपण पीठ मळून घेतो तसंच पीठ मळून घेतलेले आहे. करंजीचं पीठ जे माझी व्हिडिओ पहिली गेलेली आहे दिवाळीमध्ये, तर ती बघा कसं पीठ मळायचं ते मैद्याचं. मैद्याच्याच ह्या साठ्याच्या करंजा बनवते. तर यामध्ये मी 3 लेअरच्या करते, म्हणजे 3-3 पोळ्या केल्या त्या अशा. तर इथे मी असं साठा थोडं थोडं लावून घेते, वरून थोडासा मैदा भुरभुरते, नंतर परत दुसरी पोळी ठेवून परत तसंच करते. सेम प्रोसेस चालू म्हणजे आहे 3 पोळ्यांची पण. आणि नंतर मग घट्टसर असा रोल करून घ्यायचा आणि मग त्याची पुरी लाटून त्याच्यामध्ये सारण करून घ्यायचं. सारण जे माझं आहे ते मी दिवाळीमध्ये सारण बनवलेलं, त्यातलं थोडं राहिलेलं, मग त्याच्यामध्ये माझं एवढं सारण आणि पीठ बरोबर अगदी झालं, अगदी प्रमाणात झालं. आता ह्याच्यावरती मी दुसरी पण पोळी घालून घेते मैद्याची, जी आपण चपाती लाटून घेतलेली आहे ती. आणि त्याच्यावरती पण मी असंच साठा आणि मैदा भुरभुरून घेणार आहे वरून, म्हणजे त्याच्या लेअर हे चांगल्या सुटले जातील म्हणून तर. आणि एकदम भारी अशा खुसखुशीत अशा ह्या होतात ते साठ्याच्या करंजा. करायला जास्त टाईम लागतो पण खायला चवीला एकदम भारी लागतात ते. आणि आता ह्याच्यावरती तिसरी पोळी पण मी ह्याच्यावरती घालून घेते. स्टार्टिंगला आपल्याला मोठी पोळी ठेवायची आहे. बाजूला मी बघू शकता अशा 6 मी पोळ्या लाटून घेतलेत अगोदरच, म्हणजे नंतर मग हे नको. आणि आता इथे सर्व बाजूने असं पीठ भुरभुरून घेतले. आता रोल करून घ्यायचा आणि जेवढे आपल्याला करंजी मोठी पाहिजे त्या साईजमध्ये आपण चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि लेअर बघू शकताय, मस्त असे सुटलेले आहेत, जास्त केले नाहीत पोळ्या तरी पण लेअर चांगले आलेले आहेत. आणि नंतर मग असं आपण झाकून ठेवायचं आहे एका कपड्याने आहे ना झाकून ठेवायचे, कारण हे जर सुकले ना तर मग ते नीट लाटायला येणार नाहीत आणि हे होणार नाही. आणि ते बाजूला ठेवले. तर लगेचच मी इथे खारी शंकरपाळी पण केलेली. तर खारी शंकरपाळी बघा अशी केलेली, म्हणजे खारी शंकरपाळीला पण लेअर सुटेल. थोडासा साठा राहिलेला तोच साठा ह्याच्यामध्ये लावला. आणि ह्याचं पीठ कसं मळलं तर ओवा, सफेद तीळ, काळे आपले हे कलोंजी, कसुरी मेथी, थोडंसं चाट मसाला हे सर्व घालून घेतलं, चिली फ्लेक्स, थोडंसं मिक्स हब असं घातलं आणि असे टोची मारून घेतले. मॅगीचे चमचे असतात ना त्याने टोची मारून घेतले, म्हणजे ते जास्त फुगणार नाहीत आणि असे क्रिस्पी होतील. तर हे पण करून घेतले. म्हणजे करंज्या तळून झाल्यानंतर हे पण खारे शंकरपाळ्या आहेत त्या पण तळायला होतील त्याच्यामध्ये, म्हणून तर मी ते पण एका बाजूला लाटून ठेवून दिलं. आणि ते कटरच्या साहाय्याने आपण लांबडा आकार किंवा आपल्या शंकरपाळ्या जशा नॉर्मल करतो तसं जरी आपण केलं तरी चालेल. म्हणजे पहिल्यांदा मी असं केलं, छोटे छोटे केल्यानंतर मग परत दुसऱ्या पोळीला मी छोट्या मोठ्यावाल्या केल्या, म्हणजे जास्त लांबीचा आकार असतो ना तसं त्याच्यामध्ये मी जास्त मोठ्या अशा केल्या मी शंकरपाळ्या, खाऱ्या शंकरपाळ्या मस्त झालेल्या आणि एकदम भारी लागत होत्या चहाबरोबर. इथे झालेलं आहे. आता इथे मी मावा भाजून घेतलेला आहे तुपामध्ये चांगला असा. इथे 200 ग्रॅम मी मावा घेतलेला आहे, म्हणजे पाव किलो मावा घेतलेला आहे, चांगला तुपात भाजून घेतला आहे. आणि मस्त असं थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये करंजीचं जे सारण दिवाळीमध्ये जे बनवलेलं ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं, तर ते ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मस्त मावा अगदी फ्रेश ह्याच्याकडून आणलेला. आणि ह्याच्यामध्ये करंजीचं सारण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये काजू बदामची पण पूड घातलेली आहे मी मावा भाजत असताना. आणि मस्त असं हे माव्याचं सारण आपलं तयार झालेलं आहे. हे बघा एकदम ओलसर असं आहे आणि सफेद तीळ खसखस पण भारी असं ह्याच्यामध्ये लागतंय. तर आता आपण ह्या पोळ्या लाटून घ्यायच्यात करंजीच्या. हे बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने अशा लाटून घ्यायच्यात. आणि लाटून झाल्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये जे करंजीचं साचा आहे माझ्याकडे तर त्या साच्यामध्ये घालून घेणार आहे ही पोळी. आणि नंतर मग बाजूनी ते आपल्याला पाणी किंवा दूध लावून बंद करायचे आणि त्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचे. बघा मी पाणी लावते आणि नंतर मग सारण मी असं हाताने भरते, कारण माव्याचं आहे त्याच्यामुळे आहे ना ते जास्त पण पडायला नको आणि कमी पण नको पडायला, म्हणून तर. आणि अशा पद्धतीने हा साचा बंद करून घेते मी आणि एक्स्ट्रा जे जे पीठ आहे ते काढून घेते. आणि अशा प्रकारे करंजीचं आपली तयार झालेली आहे. हे बाजूचं थोडंसं हे झालेलं आहे ते मी बंद करून घेते.
अशा प्रकारे मी ह्या करंज्या करून घेतलेत. जास्त एकदम करायच्या नाहीत, थोड्या थोड्या करायच्या आणि तळून घ्यायच्या लगेच, म्हणजे त्या सुकल्या जाणार नाहीत. आणि काय झालं, ह्याच्यामध्ये आहे ना, साच्यामध्ये केल्या काय त्या टम्म फुगतात आणि पलटी एका बाजूने मस्त असे हे होतात आणि दुसऱ्या बाजूने असे हे होतात, म्हणजे हे बघा पलटी होतच नाही, म्हणजे असे दाबून ठेवायला लागतं. म्हणून तर मग मी साच्याने न करता ह्याच्यानेच केल्या, आपल्या कटरच्या साहाय्यानेच केले. बघा मस्त लेअर सुटलेत, काय भारी दिसते ते बघा, एकदम भारी. किती लेअर सुटलेले आहेत. आपण तीनच पोळ्यांचं केलं. हलक्या हाताने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आणि अशा प्रकारे ह्या सर्व करंज्या मी तळून घेते. बघा लेअर बघा काय भारी आणि कलर काय भारी आलेला आहे करंजीला, मस्त एकदम. ह्या इथे खाजाचे करंजा तयार करून झालेले आहेत आणि एकदम अशा मस्त झालेल्या आहेत. हे बघा मस्त लेअर सुटलेले आहेत आणि टम्म झालेले आहेत. आणि इथे करंजा तळून झाल्यानंतर लगेच मी इथे खाऱ्या शंकरपाळ्या पण मी इथे एक तळून घेतल्या मीडियम आचेवरती, खरपूस अशा चांगल्या कलर चेंज होईपर्यंत हे करून घेतल्या. आणि लेअर सुटलेले आहेत खायला खारी शंकरपाळीला, कारण आपण ती स्टेप केल्यामुळे. आणि मस्त ह्या खाऱ्या शंकरपाळ्या पण झालेल्या आहेत, एकदम भारी शंकरपाळ्या आता आपल्या तयार झालेल्या आहेत आणि कुरकुरीत एकदम अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते बघा, लेअर पण सुटलेली आहे याला शंकरपाळीला. आणि चहाच्या वेळेमध्ये अशी खायला शंकरपाळी बरी चांगली वाटते. आणि इथं आमची संध्याकाळची तयारी झालेली आहे तुळशीची लग्नांची. तीन तुळशी आहेत. ही माझी तुळस, चुन्याची बोटं लावून हे केलेली आहे. इथं फळं ठेवलेली आहेत काय, केळी जेवढी जी काही फळ इथे फळं ठेवले आहेत. आणि इथे पानाचा विडा ठेवलेला आहे, खाऊच्या पानाचा विडा, ऊस ठेवला आहे इथे. आणि तुळस मस्त अशी आलेली आहे माझी. आणि इथे ना भोपळ्याची पण म्हणजे बिया घातलेल्या, तर त्या तुळशीमध्ये आलेल्या आहेत भोपळ्याची पण. आणि पाठीमागून आम्ही चादर वगैरे लावलेली, भरपूर टाईम लागला सजावट करायला. इथे कृष्ण, माझा कृष्ण इथे, इथे आमच्या बाजूवाल्यांचा वस्त्रमाळ वगैरे घातले पाटावरती, लाल कपडा अंथरून खाली रांगोळी, इथे जलेबी आणलेली आहे प्रसादीसाठी. अक्षता पण तयार झालेल्या आहेत इथे कलरच्या. इथे दिवाळी बनवलेली ती ठेवलेली आहे बघा, बेसनचे लाडू, चिवडा, चकली, अनारसे, खारी शंकरपाळी. इकडे धूप दीप वगैरे सर्व लावून झालेलं आहे. आणि आता लग्नाची तयारी, म्हणजे आम्ही सजावट करून ठेवलं, जेवण वगैरे पटकन करून घेतलं अर्धा अर्धा पाऊण तासात. नंतर मग सर्व मुलं वगैरे जमलीत आणि इथे मग तयारी झाली. आणि इथे तुलसी विवाह अशी रांगोळी काढली, अगोदर रांगोळी नव्हती काढली. आणि अक्षता इथे वाटून झालेल्या आहेत सर्वांना. आणि नंतर मग मी ते जेवण बनवलेलं, म्हणजे तांदळाची भाकरी, पापड, मिरगुंडी, फेणी, केळीची काप, मुळ्याची भाजी, मटकीची भाजी, डाळ भात, दही भात असं ठेवलेलं मी जेवण नैवेद्यासाठी केलेलं आहे. बाहेर तुळशी मातेला पण दाखवायचं होतं. आणि ते लग्नाची तयारी चाललेली आहे.
उभं राहा फक्त.
हे निगडे बघ टाकल्या.
अरे पोरा, तिथं उभं राहायचं असतं.
सगळ्यांनी कशी घातली आहे? त्यांना बोलवा हे पहिले.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहम्. विघ्नेश्वर सावधान गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी किविन्न ज्यांची कुळे जीवे कची होती ती वरवधू अजन्म ज्यांच्यामुळे ते कीश करुणी सदनी मांगल्य वैवाहित दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे पूयास.
अरे तुलाच देतो मी.
पकडा ना तिला.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव वासुदेव श्री माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे. अशा प्रकारे आमच्या सोसायटीमध्ये तुलसी विवाह संपन्न झालेला आहे. इथे पंचामृत आणि देवाचं नैवेद्य सर्व इथे दाखवलेलं आहे आणि त्यानंतर मग आरती वगैरे करून नैवेद्य दाखवून सर्व मुलांनी प्रसादी सर्वांना वाटली आणि नंतर मग आमचा तुलसी विवाह संपन्न झाला. अशा प्रकारे मस्त असा आमचा म्हणजे सर्वांनी मिळून असा आम्ही तुलसी विवाह साजरा केला सोसायटीमध्ये आणि काही फोटो पुढे अटॅच केलेले आहेत. आणि इकडे चिल्ड्रन्स डे पण होता म्हणून सर्व मुलं एका लाईनमध्ये असे बसलेले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.